नमस्कार. खांदेदुखी अनेकांना होणारा त्रास आहे, पण त्यातही एक असा प्रकार आहे जो खूप कॉमन आहे आणि तेवढाच त्रासदायक सुद्धा. आज आपण बरोबर त्याच समस्येच्या मुळापर्यंत पोहोचणार आहोत. मग चला सुरू करूया. असं कधी झालंय का की हात वर उचलताना किंवा अगदी साधं कपडे घालताना खांद्याच्या वरच्या बाजूला एकदम अशी तीव्र टोचल्यासारखी वेदना होते? हम्म, जर असं होत असेल तर मग हे स्पष्टीकरण लक्ष देऊन ऐकण्यासारखं आहे. तर आज आपण काय काय बघणार आहोत? सगळ्यात आधी ही खांदेदुखी नेमकी काय आहे ते समजून घेऊ. मग ती का होते, तिची लक्षणं काय आहेत आणि तिला ओळखायचं कसं हे पाहू. त्यानंतर अर्थातच आराम मिळवण्यासाठी पहिले उपाय कोणते, व्यायामाची संपूर्ण योजना आणि ही वेदना परत येऊ नये म्हणून काय करायचं, ह्या सगळ्या गोष्टी आपण टप्प्याटप्प्याने बघणार आहोत. चला तर मग सुरू करूया पहिल्या भागापासून. या वेदनेला नेमकं म्हणतात तरी काय आणि ती शरीराच्या कोणत्या भागातून येते हे आधी समजून घेऊया.
तर या स्थितीला वैद्यकीय भाषेत म्हणतात सुप्रास्पायनेटस टेंडिनायटिस. आता हे नाव ऐकून घाबरून जायची गरज नाही. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर आपल्या खांद्यामध्ये रोटेटर कफ नावाचा स्नायूंचा एक गट असतो. त्यातल्याच एका महत्वाच्या टेंडनला, म्हणजे स्नायूला हाडाशी जोडणाऱ्या दोरीसारख्या भागाला सूज येते. बस, एवढंच आहे हे.
आणि गंमत अशी आहे की ही जी टेंडन आहे ना, ती खांद्याच्या दोन हाडांमधून एका अगदी अरुंद बोळीतून म्हणजे जागेतून जाते. ह्या जागेला सब ॲक्रोमियल स्पेस असं म्हणतात. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्या ह्या सगळ्या वेदनेचं रहस्य ते याच जागेत दडलेलं आहे.
ठीक आहे, मग ही सूज येते तरी का आणि त्यामुळे वेदना का होतात? चला आता यामागची मूळ कारणं शोधूया.
बघा, या वेदनेमागे ना बरीच कारणं असू शकतात. जसं की काही खेळ किंवा कामं असतात ज्यात सतत हात डोक्याच्या वर न्यावा लागतो, म्हणजे समजा पेंटिंग करणं किंवा क्रिकेट खेळणं, त्यामुळे हे होऊ शकतं. किंवा मग अचानक काही दुखापत झाली, खांद्यावर आघात झाला तरीही त्रास होतो. खांद्याच्या मागच्या स्नायूंमध्ये जर काही असंतुलन असेल किंवा आपली बसण्याची पद्धत म्हणजे पोश्चर चुकीचं असेल, खांदे पुढे वाकलेले असतील तरी हा त्रास होऊ शकतो. आणि हो, वयानुसार होणारी झीज हे सुद्धा एक महत्त्वाचं कारण आहे.
आणि गंमत बघा, कारण यापैकी कोणतंही असो, शेवटी घडतं मात्र एकच. ती जी अरुंद जागा आपण बघितली म्हणजे सब ॲक्रोमियल स्पेस, ती आणखीनच लहान होते. आणि मग काय, त्यातून जाणाऱ्या टेंडनवर दाब येतो, ती घासली जाते, तिला सूज येते आणि आपल्याला वेदना सुरू होतात. सगळा खेळ त्या जागेचा आहे.
चला आता आपण हे ओळखायला शिकूया. याची नेमकी लक्षणं कोणती आहेत आणि घरील्या घरी काही सोप्या तपासण्या करून याचा अंदाज कसा बांधता येईल ते आता बघूया. याची काही खास लक्षणं आहेत. पहिलं म्हणजे खांद्याच्या अगदी वरच्या बाजूला तीव्र वेदना होतात. ह्या वेदना कधीकधी हाताच्या बाजूने खाली पण पसरतात. दुसरं म्हणजे हाताच्या हालचालींवर मर्यादा येते, म्हणजे हात पूर्ण वर उचलता येत नाही आणि त्यात अशक्तपणा जाणवतो. कधीकधी खांद्यातून कट किंवा क्लिक असा आवाजही येतो. आणि एक महत्त्वाचं लक्षण म्हणजे रात्रीच्या वेळी, विशेषतः त्या कुशीवर झोपल्यावर या वेदना जास्तच वाढतात.
तर पहिली सोपी तपासणी आहे पेनफुल आर्क टेस्ट. यात काय करायचं? सरळ उभा राहून जो हात दुखतोय तो हळूहळू बाजूने वर उचलायचा. आता इथे लक्ष द्या, हात जेव्हा साधारण साठ ते एकशे वीस अंशांच्या कोनात असतो तेव्हा जर वेदना जाणवत असतील आणि हात एकशे वीस अंशांच्याही वर गेल्यावर त्या वेदना नाहीशा होत असतील, तर हा एक खूप मोठा संकेत आहे.
दुसरी टेस्ट आहे एम्प्टी can taste. जसं की आपण रिकामा कॅन उपडा करतो तशीच ही हालचाल आहे. हात बाजूला बरोबर नव्वद अंशांवर उचला. आता त्याला साधारण तीस अंश पुढे घ्या आणि मग अंगठा जमिनीच्या दिशेने खाली वळवा. असं केल्यावर जर खांद्याच्या वरच्या बाजूला तीव्र वेदना जाणवल्या तर हे सुप्रास्पायनेटस टेंडनच्या समस्येचं एक सकारात्मक लक्षण मानलं जातं.
पण थांबा, इथे एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. ह्या ज्या चाचण्या आहेत त्या फक्त आपल्याला एक अंदाज देण्यासाठी आहेत. या व्यावसायिक वैद्यकीय निदानाला पर्याय अजिबात नाहीत. त्यामुळे जर या चाचण्यांमध्ये वेदना जाणवत असतील तर स्वतःचा उपचार सुरू न करता डॉक्टर किंवा चांगल्या फिजिओथेरपिस्टचा सल्ला घेणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. ठीक आहे, समस्येची ओळख झाली. आता उपायांकडे वळूया. वेदना जेव्हा तीव्र असतात तेव्हा लगेच आराम मिळवण्यासाठी आणि सूज कमी करण्यासाठी काय करायला हवं? तीव्र वेदना कमी करण्यासाठी तीन सोपे पण महत्त्वाचे उपाय आहेत. पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा, आराम. ज्या हालचालींनी वेदना होतात, विशेषतः हात डोक्याच्या वर नेणं, त्या तात्पुरत्या पूर्णपणे थांबवा. दुसरा उपाय, बर्फ. दुखणाऱ्या भागावर दिवसातून तीन ते चार वेळा साधारण दहा मिनिटांसाठी बर्फाचा शेक द्या. यामुळे सूज कमी व्हायला मदत होते. आणि तिसरा उपाय, जो आपण आधीही बोललो, तो म्हणजे व्यावसायिक सल्ला. योग्य उपचारांसाठी तज्ज्ञांना नक्की भेटा. आता आपण याच्या मूळ उपचार योजनेकडे म्हणजेच व्यायामाकडे वळूया. ही एक संपूर्ण टप्प्याटप्प्याने पुढे जाणारी व्यायामाची योजना आहे, जी ताकद परत मिळवण्यासाठी मदत करेल.
तर बरे होण्याचा हा मार्ग चार मुख्य टप्प्यांतून जातो. आपण सुरुवात करणार आहोत गतिशीलतेपासून, म्हणजे मोबिलिटी. त्यासाठी आहेत पेंड्युलर व्यायाम. मग दुसरा टप्पा आहे सक्रियतेचा, म्हणजे ॲक्टिव्हेशन. त्यासाठी आयसोमेट्रिक व्यायाम. तिसऱ्या टप्प्यात आपण हालचालींवर म्हणजे मुव्हमेंटवर लक्ष देऊ आणि चौथ्या शेवटच्या टप्प्यात ताकद म्हणजे स्ट्रेंथ वाढवण्यासाठी रेझिस्टेड व्यायाम करू.
चला तर मग बघूया पहिला टप्पा, पेंड्युलर व्यायाम. हा सगळ्यात सोपा आणि सुरुवातीचा व्यायाम आहे. यासाठी थोडंसं पुढे वाकून न दुखणाऱ्या हाताने टेबल किंवा खुर्चीला आधार द्या. आता दुखणारा हात एखाद्या लंबकाप्रमाणे पूर्णपणे सैल सोडा आणि मग शरीरालाच थोडं हलवून त्या हाताने अगदी हळुवारपणे लहान वर्तुळ काढा, दहा वेळा घड्याळाच्या दिशेने आणि दहा वेळा उलट दिशेने. याने रक्ताभिसरण सुधारतं आणि वेदना कमी होतात. आता येतो दुसरा टप्पा, आयसोमेट्रिक व्यायाम. आयसोमेट्रिक म्हणजे काय? तर यात सांध्याची हालचाल न करता फक्त स्नायूंना आकुंचित करायचं, म्हणजे त्यांना ताण द्यायचा.
यात आपण दोन मुख्य व्यायाम बघणार आहोत. पहिला आहे एक्सटर्नल रोटेशन. यासाठी कोपर शरीराजवळ नव्वद अंशात वाकवून ठेवा आणि दुसऱ्या हाताने त्याला आतून दाब द्या. आता दुखणाऱ्या हाताने बाहेरच्या बाजूला जोर लावा, फक्त वीस तीस टक्केच. असं दहा सेकंड धरून ठेवा. दुसरा व्यायाम आहे ॲबडक्शन. यात हात बाजूला नव्वद अंशांवर उचला आणि दुसऱ्या हाताने मनगटावर वरून दाब द्या. आता दुखणाऱ्या हाताने वर उचलण्याचा प्रयत्न करा. हेही दहा सेकंद धरून ठेवा. दोन्ही व्यायाम दहा दहा वेळा करायचे आहेत. चला, आता तिसऱ्या टप्प्याकडे जाऊया, ॲक्टिव्ह व्यायाम. याचा अर्थ सोपा आहे. आता आपण कोणत्याही बाह्य प्रतिकाराशिवाय, म्हणजे वजन किंवा बँड न वापरता, सांध्याला त्याचा पूर्ण गतीच्या मर्यादेत पण नियंत्रित पद्धतीने हलवणार आहोत.
यामध्ये बाह्य रोटेशनसारख्या हालचालींचा समावेश आहे, जे आपण बसून किंवा एका कुशीवर झोपून करू शकतो. याशिवाय एक महत्त्वाचा व्यायाम आहे स्कॅप्शन. स्कॅप्शन म्हणजे काय, तर हात अगदी सरळ समोर किंवा सरळ बाजूला न उचलता या दोन्हींच्या मधल्या कोनातून अंगठा वरच्या दिशेला ठेवून हळुवारपणे वर उचलायचा. ही खांद्यासाठी एक खूप नैसर्गिक हालचाल आहे.
आणि आता येतो आपल्या पुनर्वसन योजनेचा शेवटचा आणि सर्वात महत्त्वाचा टप्पा, तो म्हणजे रेझिस्टेड व्यायाम. आता आपण ताकद वाढवण्याचं काम सुरू करणार आहोत. यासाठी आपण हलके वजन किंवा रेझिस्टन्स बँड वापरून स्नायू आणि टेंडनला पुन्हा मजबूत बनवणार आहोत.
पण इथे एक नियम लक्षात ठेवायचा, सुरुवात अगदी हळू करायची. जर वजन वापरत असाल तर अगदी दोनशे ग्रॅमने सुरुवात करा आणि हळूहळू अर्धा किलो, मग एक किलो असं वाढवा. जर रेझिस्टन्स बँड वापरत असाल तर सगळ्यात हलक्या रंगाच्या बँडने सुरुवात करा. आपलं लक्ष काय आहे, तर प्रत्येक व्यायामाचे दहा रिपिटेशन्सचे तीन सेट आरामात, वेदनांशिवाय पूर्ण करणे.
चला, आता आपण शेवटच्या आणि तितक्याच महत्त्वाच्या भागाकडे वळूया. बरे झाल्यानंतर ही समस्या पुन्हा कधीच उद्भवू नये यासाठी काय करता येईल?
इथे एक गोष्ट कायम लक्षात ठेवली पाहिजे, आपलं पोश्चर म्हणजे आपली देहबोली. जर आपले खांदे सतत पुढे वाकलेले असतील तर काय होईल? बरोबर, ती सब ॲक्रोमियल स्पेस पुन्हा अरुंद होईल आणि टेंडनवर पुन्हा दाब येऊ लागेल. त्यामुळे हा त्रास परत येण्याचं हे एक मोठं कारण आहे. म्हणूनच दिवसभरात आपलं पोश्चर, आपली बसण्याची पद्धत योग्य ठेवणं हे खूप खूप महत्त्वाचं आहे.
आणि हे स्पष्टीकरण संपवताना एक विचार प्रत्येकाने करायचा आहे. आपल्या खांद्याच्या दीर्घकालीन आरोग्यासाठी अशी कोणती एक छोटीशी पण महत्त्वाची दैनंदिन सवय आहे जी आजपासूनच सुधारता येईल? याचा विचार नक्की करा.